नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मिलिना ठाकूर, आपल्या सर्वांचं kokanshahiच्या सकाळच्या बातम्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत.
रत्नागिरी तालुक्यातील मौजे खानू येथे बिबट्याने केलेल्या हल्ल्यात मनोहर अर्जुन सुवारे वय सत्तर हे गंभीर जखमी झालेत. त्यामुळे परिसरात घबराटीचे वातावरण पसरले. शनिवारी सायंकाळी साडेसहाच्या सुमारास ही घटना घडली. फोंडाघाट येथील एका वळणावर ट्रॅव्हलर बस व एस टी बस यांची समोरासमोर धडक होऊन अपघात झाला. या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी दोन्ही गाड्यांचे मोठे नुकसान झाले. हा अपघात रविवारी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास झालाय. अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिम याच्या कोकणातील मालमत्तांचा अखेर लिलाव करण्यात आलाय. यातील दोन मालमत्ता विकल्या गेल्या तर इतर मालमत्तांना बोली लागली नाही. दाऊद इब्राहिमच्या लिलाव करण्यात आलेल्या मालमत्ता शिवसेना नेते ॲडव्होकेट अजय श्रीवास्तव यांनी खरेदी केल्यात. फोंडाघाट नवी कुर्ली वसाहत येथील एकनाथ नारायण चव्हाण यांनी दुकानाचे नवीन शटर लावण्यासाठी आणलेले दहा हजार रुपयांचे साहित्य अज्ञात चोरट्यांनी चोरून नेले. या प्रकरणी एकनाथ चव्हाण यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. उत्तर भारतातील पश्चिम चक्रवाताचा परिणाम राज्यात दिसत असून सोमवार व मंगळवारी मध्य महाराष्ट्राला जोरदार ते मध्य पावसाचा इशारा देण्यात आलाय. प्रामुख्याने मध्य महाराष्ट्रात आठ व नऊ जानेवारी रोजी येलो अलर्ट देण्यात आलाय.
याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी kokanshahiचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.